धावत पळत गाडी पकडली आम्ही. आजचा प्रवास आमचा बसचा असणार आहे. तिकीट टाकूया. पनवेलला मी उतरणार. इकडे पण अजून बाकीच्या गाड्या ते जरा बघूया ज्या कोकणात येतात. तुम्ही कुठल्या यातल्या गाडीने प्रवास करता नक्की सांगा कमेंट करून. ड्रायव्हर क्लीनरसाठी यांचे वेगळे त्यांचं असतं, म्हणजे ते लोक इथून फ्री असतं जेवण त्यांना. दाल फ्राय, दाल फ्राय आणि राईस, पापड, लोणचं. दादा बाय बाय, भेटू लवकर. Thank you. हां, छान वाटलं, भेटू. हो नक्की करूया फोन, संपर्कात राहू आपण. हां चाल. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही राजापूरला आलेलो, धावत पळत आज ही गाडी पकडायला आलो, सान्वी गाडी बुक केलेली पण गाडी सुटलेली, अक्षरशः आम्हाला धावपळ झाली. तर चला आम्ही चाललोय मुंबईला, प्रवास असणार आहे सान्वी ट्रॅव्हल्सने. ट्रेनची तिकीट काढली होती पण ती कॅन्सल झाली, म्हणजे वेटिंग लिस्ट होती, कन्फर्म नाही झाली बुक. तिकीट टाकूया. पनवेलला मी उतरणार. आता इथून थांबणार आहे पुढे कुठे? पॅसेंजर किती जाणार आहे? हां छत्री आतमध्ये घे. चला, ही ए सी गाडी आहे, स्लीपर काढले आम्ही. अरे बापरे, चला. काल पण सुटली होती हीच गाडी.
खाली आहे गाडी.
सात आठ ना, ए सात आठ, हा ना इकडे ना, हा इथेच सात आठ वरती लिहिले अप्पर, सात आणि आठ.
कुठे नंबर दिलेले?
आता झोपून जातो. धावत पळत गाडी पकडली आम्ही. आजचा प्रवास आमचा बसचा असणार आहे आणि आम्ही राजापूरसाठी दोन दिवसासाठी फिरायला आलेलो. इथून तुला दिसतं का नजारा काय?
धावत पळत धावत पळत गाडी पकडले.
धावत पळत पकडली गाडी आणि मुंबई गोवा हायवेवरचा प्रवास स्लीपर गाडीने. इथे पॅसेंजर आता पुढे चढतील, काही मंडळी इकडे चढलेली आहेत राजापूरला. नजारे बघत बघत जाऊया, छान वाटतंय.
छान वाटतंय का?
वरती अप्पर, खालच्या सीटा बुक आहेत म्हणून आम्ही वरती घेतली, आता पर्याय नव्हता काय. हे बघा अशी गाडी आहे पूर्ण प्रॉपरली. इकडे पाठी पण सीटा आहेत. इकडे जास्त आपला मुंबई गोवा हायवेचा तुम्हाला रस्ता माहिती आहे कसा आहे तो. सान्वी ट्रॅव्हल्स ही राजापूरवरून सुटते, लांजा रत्नागिरी अशी सीट घेत घेत ती जाते. तर आता ह्या गाडीचा प्रवास तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यातल्या बऱ्याच दिवसानंतर आम्ही स्लीपर गाडीने प्रवास करतोय आणि बघूया काय एक्सपिरियन्स असणार आहे, पुढे गाडी कुठे कुठे थांबते आणि ह्या गाडीचा अजून स्टॉप काय पनवेलला किती वाजता पोहोचते, सगळं तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल प्रवासाचा. म्हणजे तुम्ही कधी गावी येणार असाल, इथून नाही जायचं असेल तर तुम्हाला एक हा व्हिडिओ मदत होईल काहीतरी की बाबा काय असतं टायमिंग आणि काय. इथून सहा वाजता ही गाडी सुटते, आता सव्वा सहा झालेत, सहाचा टायमिंग आहे पण पाच दहा मिनटं पाठीपुढे होते.
इकडे आम्ही बॅग ठेवले. आमची जी बॅग एक आहे लगेज बॅग, ती डिकीत गेले. आणि इकडे ब्लँकेट.
तिकडे वरती ठेवू शकतो ती बॅग.
हवा येते का वरून?
मी थोडी एसीचं तिकडे पकडले, मला ती हवा जास्त ये- येत होती ना, मला जास्त नाही एसी.
सहन नाही होत का तुला?
मी आता ह्या बसमधून अशा म्हणजे स्लीपर बसमधून प दुसऱ्यांदा प्रवास करते. हा, एकदा आपण गेलो होतो माहिती आहे महाबळेश्वरला प्रांजू प्रज्ञू आपण, त्यावेळेला आपण खाली सीट बुक केली होती.
बस आतापर्यंत दुसऱ्यांदा मा महाबळेश्वरला तापोळ्यात गेलो. हां, त्या नीता ट्रॅव्हल्सने गेलेलो.
आता आणि हे वरती जे केलंय ते पहिल्यांदाच, म्हणजे ते छान वाटतंय.
असं अप्पर अप्परला पहिल्यांदा बसलो.
हा हा.
म्हणजे आमच्या गावी तर अशा बस जातच नाही, कारण आमच्या गावचे रस्ते एकदम खतरनाक आहेत.
नाही जात.
म्हणजे बोलतात ना,
पण हा असा वेगळा फील आहे, खरं सांगते मी. असं त्या बसमध्ये असं झोपून जायचं आणि प्रवास करायचा.
आजूबाजूचा परिसर बघत मोठी स्पेस छान आहे आणि गाडी पण चांगली आहे.
हा.
म्हणजे नवीनच गाडी यांची, सानवीवाल्यांची.
हो. आ-
यांच्या गाडी बघितलेल्या म्हणजे आमच्या इकडे जे आता ढाबे वगैरे आहेत ना, आमच्या गावच्या गाड्या येतात ना. आता आमच्या गावच्या गाड्या आठ नऊ वाजता सुटतात तेव्हा ह्या गाड्या भेटतात कुठे? पेनला.
हो.
तर ही गाडी बघा सहा वाजता सुटते तेव्हा ती दोन वाजता पेनला येते ढाब्याला वगैरे, दोन तीन वाजता.
हम्म.
म्हणजे ह्या गाड्या जेवढ्या लांबून सुटतात तेवढ्या लवकर सोडायला लागतात त्यांना. शिडीवरून चढूया आणि जरा नजारे बघूया. इथून पुढे जोपर्यंत उजेड आहे अजून एक तास, तोपर्यंत जरा नजारे बघूया, बाकी काय विषय नाही. हा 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 एक नंबर सुपर रे, व्ह्यू भारी वाटतो इथून.
मग तेच म्हणते मी, असं आपण ते मागे गेलेलो रात्रीचा प्रवास केलेला आणि दिवसाचा नव्हता केला आपण.
हा असा दिवसाचा प्रवास करायला पाहिजे रे.
पण नशिबात आहे आपल्याला थोडाफार तरी अ, दिवस भेटतोय. सहाची गाडी आहे म्हणून तरी उजेड बघायला मिळते.
हा उजेड बघायला मिळते.
ते थोडा अजून लेट लेट असतं तर मग काळोख झाला असता.
ते जाऊ दे सगळं, आपण विसरलो नाही ना काय कुठली वस्तू इथे ठेवले तिथे ठेवले आणायचे वगैरे काय.
नाही नाही, काय नाही, सगळं घेतलं मी.
धावत पळत गाडी पकडली आम्ही अक्षरशः.
आठवण.
म्हणजे आमचा कट टू कट टायमिंग पावणे सहा वाजता मला वाटतं आम्ही पेंडखळीच्या तिकडे होतो, चिपटेवाडीच्या इकडे.
हम्म.
अर्ध पंधरा वीस मिनिटात गाडी धुमसवली. <laughs>
जास्त तुम्ही तिकडे वेळ खूप घालवला आपण कशेडीच्या तिकडे.
कशेडीच्या इकडे पाऊस आला म्हणून लेट झाला.
हा, नाहीतर बरोबर झालं असतं. बरेच काही प्लॅन करून गेलो होतो पण सगळेच काही झाले नाही.
आम्हाला कातळ शिल्प फिरायचं होतं, अजून आपले बारसूत फिरायचं होतं, बऱ्याच गोष्टी एक्सप्लोर करायच्या होत्या, ते राहिल्या सगळ्या.
हा.
नेक्स्ट टाइम करू. आणि बऱ्याच जणांनी आम्हाला इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबच्या आपले एक व्हिडिओ पडला अपलोड झाला त्यावरती सांगितले जातं ह्या गावी जा त्या गावी जा, किंवा आता व्हिडिओ आल्यानंतर पण काही जण सजेस्ट करतील दादा तुम्ही इकडे यायला हवं होतं, आमचं गाव आहे राजापूर. मंडळी सगळ्यांनी आपल्याला प्रेम दिलं आहे, आपल्या गावाकडचे मंडळी प्रेम सगळ्यांचं आहे, त्याच्यामुळे बरेच जण व्हिडिओ बघतात, आपले व्हिडिओ त्यांना भावतात पहिली गोष्ट. तर छान वाटलं. पण असेच आपण कोकणातली नवनवीन ठिकाणं एक्सप्लोअर करू, फिरू. एक आमचं तर आता हे आमचं कामच आहे, आमचं जसं फिरणं ते तुमच्यापर्यंत त्या गोष्टी दाखवणं. आम्ही सुद्धा व्यवसायानिमित्त इकडे काय बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात आम्हाला, त्या गोष्टी झाल्या दोन दिवसात बऱ्याच गोष्टी शिकलो आम्ही, बऱ्याच माणसांशी संपर्क झाला आहे.
मेन म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपण ज्या नवीन ठिकाणी भेट देतो ना त्यावेळेला नवीन ओळखी होतात आपल्या, आणि आपल्याला काही आपल्या व्यवसायाबाबतीत म्हणा किंवा अजून काही माहिती मिळते इकडची जी आपल्याला माहिती नसते.
हा बरोबर. हा हम्म हम्म हम्म.
ते असं शिकायला मिळतं ज्या नवीन ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्याला.
हो ना.
हम्म, तेच आपल्या गावगावमध्ये काय काय परंपरा असतात, काय गोष्टी असतात ते माहिती नसतात.
चला आता मस्त परिसर बघत जाऊया. नंतर पुढे जाऊन पण ही ढाब्यावर कुठे थांबते गाडी, हॉटेलला कुठे थांबते, किती वेळ थांबते पण सगळं बघू.
हम्म.
इकडे वरती तुम्हाला चार्जिंग करायसाठी पॉईंट दिलेत. इकडे पण पॉईंट आहे तुझ्या डोक्याच्या पाठी पण आहे.
हो, पण बस छान आहे. हो, इथे पण दिलंय.
लाईट आहे तेव्हा रीडिंग लॅम्प पण आहेत इकडे.
हम्म. गाडी बघ कशी चढते, चढतच नाहीये. किती स्लो चढते बघ. रात्री लाईट वगैरे पडल्याच्या नंतर अजून वेगळा फील येईल ह्या बसमध्ये. आता उजेड आहे असं.
आम्ही जास्त आमच्या गावच्या गाड्या नसते, आम्हाला आमच्या गावाला असं स्लीपर गाड्या जातच नाही.
नाही जात.
आमच्या गावचा रस्ता असा डोंगरात ना घाटा भेटत नाही, छोटे रस्ते आहेत त्याच्यामुळे. आता मुंबई गोवा हायवे नवीन झालाय, मला वाटतं हा रस्ता मध्ये संगमेश्वरच्या इकडे खराब आहे थोडा,
आता ही गाडी पनवेलला किती वाजता पोहोचेल?
माहीत नाही. पाच वाजता बोलतो, साडेपाच वाजता पोहोचते काहीतरी, किती वाजता पोहोचते बघू. पण मधला तुम्हाला रोडचा अपडेट पण देऊ आम्ही. म्हणजे आता मुंबई गोवा हायवेचं जे काम आहे चालू आहे, कुठे बंद आहे किंवा काय झालंय, म्हणजे मुंबईतनं जी मंडळी आता गावाला येणार असतील गणपतीला, त्यांना ह्या व्हिडिओतून एक अपडेट पण मिळणार आहे. म्हणजे कुठे रस्ता खराब आहे, कुठल्या रस्त्याने यायला पाहिजे ते पण आम्ही सांगू कदाचित तुम्हाला पुढे. पण हे या गा गाडीचा रूट काय ते पहिले बघूया आधी, कुठून जाते. आता हे पॅसेंजर घेत घेत जातील मला वाटतं, लांजात वगैरे पण जाणार आहे गाडी, लांजातनं मध्ये पॅसेंजर घेणार आहे. आमचे गाववाले माळी आमचे पत्रकार आहेत, जवळचे संबंध आहेत त्यांचं, त्यांच्या चॅनलवरती एक गाणं रिलीज झालं आहे कोकणावरती, दीप जोशी यांनी ते गायलेलं आहे. आमच्या गावाकडचेच आहेत, मंडणगडमधले. गाणं जरूर जाऊन बघा. माझं कोकण हे जगात भारी असं हे गाणं आहे, जाऊन तुम्ही बघा. सचिन माळी ऑफिशियल, हे बघा दिसतंय का तुम्हाला गाणं? आता मी ऐकलं, छान आहे गाणं, म्हणजे असं ऐकायला छान वाटतं आणि <laughs> मस्त एडिट पण केलंय ते, नक्की बघा जाऊन. पावसाळ्यातले बघण्यासारखे दृश्य असतात कोकणामधले, त्यावेळेस हे त्यांनी मस्त बनवलंय गाणं, म्हणजे कोकणावरती गाणं आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आम्ही आता हे तेव्हा हे मार्लेश्वरचं ते आम्ही शूट केलं ते,
प्रवास करत करत गाणं ऐकायची मजा वेगळी.
हे आत्ताच रिलीज झालंय, पंधरा मिनिटं झाले असतील. हे केळशीच आहे.
गाणं मस्त आहे ना. या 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 गोष्टीसाठी होऊन जाते लाडू. येताना आम्ही एक्स्ट्रा लाडू आणले. अरे गुरं बघ रस्त्यावर आहेत.
इकडे
हे लाडू आम्ही घेतले तर त्याच्या मार्केटमधून. आपण कुठे गेलो ते महाकाली मंदिर आहे ना तिकडेच त्या मार्केटमध्ये, आडीवर आहे, आडीवर आहे, आडीवरेमधून आम्ही हे लाडू घेतले.
इथे महाकाली मंदिर. आ आठवलं.
छान आहेत. आता प्रवासात आम्हाला आज आम्ही जेवलोच नाही आहे. आज आम्ही अक्षरशः म्हणजे फक्त फिरण्यात दिवस गेला आमचा.
आज मॅगी खाल्ली आणि वडापाव खाल्ला, ह्याच्यावरच आज
बुंदीचे लाडू खतरनाक, एक नंबर जबरदस्त भारी आहेत.
दोन पाकिटं घेतली, छान वाटले.
मुलांना घेतले आणखीन प्रवासात मध्ये खायला. आता संध्याकाळ व्हायला लागले, काळोख पडायला लागले. रस्त्याला गाड्यांची वर्दळ कमीच आहे तशी. थोड्या वेळात काळोख पडेल. गाडी आता कुठे थांबते बघूया. मध्ये मध्ये पॅसेंजर घेत चालले, निवांत चालले गाडी. थोडासा लाडू खाल्ल्यावर बरा वाटला जरा, फ्रेश मस्त होता. आडिवऱ्यातला लाडू वडापाववाल्याच्या इथला मस्त. इकडे रस्ता छान आहे, पुढे जाऊन कसा आहे काय माहिती आता.
चढण नाही पूर्ण.
पूर्ण चढण आहे. कोकणातले रस्ते म्हणजे म्हटले तर असे पूर्ण घाटासारखे, म्हणजे दऱ्याखोऱ्यातले म्हणजे असे रस्ते. तेवढा सपाटी भाग नाही लागत, असं डोंगराळ भागातनं प्रवास आहे. मुंबई गोवा हायवे आता बऱ्यापैकी चांगला झाला आहे. मध्ये मध्ये कुठे कुठे आहे असा. वरून डोंगरावरनं किती दूरचा परिसर दिसतो बघ.
मग
भारी वाटतं ना.
हम्म.
बस कम्फर्टेबल आहे पण एकदम, बस एकदम कम्फर्टेबल आहे. आमच्या बॅगा वगैरे ठेवल्यात.
ब्लँकेट घेतली पायावर.
पाऊस थांबलाय पण एका साईडला असं तांबूस पिकल्यासारखं झालंय. आपण दोन्ही गोष्टींचा अनुभव घेतला, येताना ट्रेनने, जाताना बसने.
बसने.
हा
हो, ट्रेनची बुक केलेली बघा, ट्रेन कॅन्सल झाली म्हणजे.
दोन्ही. हा ट्रेन आम्ही कोकणकन काहीतरी सव्वा नऊचं टायमिंग आहे राजापूरला. ती ट्रेन वेटिंग लिस्टवर होती काहीतरी सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. आणि ती सकाळी प्रिपेड झाला चार्ट तेव्हा आम्हाला सतरा अठरावरती ती क्लोज झाली. वेटिंग लिस्ट त्यांचं सतरा अठरा राहिला आणि कॅन्सल झाले तिकीट. आता पैसे रिफंड देतील तेव्हा, पण आम्ही लगेच मग ही सीट बुक केली इकडे. इकडे ब्रिजचं काम बाकी आहे आता. रस्ता किती कसा वाटतंय, मुंबई गोवा आहे वाटतंय का? खड्डे रस्त्याला खूप आहेत आणि आता गणपतीच्या टायमाला तर ट्रॅफिक खूप होणार आहे.
ते ब्रिजचं काम चालू आहे ना पण.
काम चालू आहे. अजून इकडे स्टँड आहे बघ, लांजा लांजा आहे.
हम्म?
लांजा झालं.
लांजाचं ब्रिज काम बाकी आहे अजून. साईडला तर मला इकडे वाटतं फुल जाम होणार आहे. मार्केटच बसवलं इकडे त्यांनी, हे बघ रस्त्यातच गाड्या. लांजा मार्केट मोठा ब्रिज होतोय बाकी अजून. रत्नागिरीला पोचलाय. रत्नागिरीचा डीमार्ट गेला इकडे. गाडी सिटीतनं जाते हा. सिटीमध्ये पण काही पॅसेंजर असतील इकडे. काळोख झाला एकदम. आम्ही बसलोय अजून, झोपलो नाही. झोपायचं अजून टाइम नाही झालाय. नंतर झोपू. नंतर आत्ता झोपलो ना नंतर जागे जागेच आहे, जागे जागे.
हा, आणि मग ते जेव उठायला कंटाळा येईल नंतर.
हा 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 जेवायला कुठे थांबतात काय माहिती, ढाबा वगैरे यांचा फिक्स ठरलेला असतो ना.
मध्ये गाडी जेवायला वगैरे कुठे थांबली तर. हम्म.
रत्नागिरीतलं नावाजलेलं हॉटेल आहे सावंत पॅलेस हॉटेल. इकडचे भरपूर हा व्हिडिओ बघितले, एकदम महल सारखा बांधलाय तो.
हो.
हा तो हा आहे
मोठा आहे हॉटेल.
आतमध्ये बघण्यासारखं आहे बघा. फेमस आहे इकडे
राहण्या खाण्याची सोय आहे सगळी.
सगळं आहे, एकदम जबरदस्त बांधलाय. गर्दी आहे इथे. पाऊस पडतोय रत्नागिरीत. मस्त वाटतं पण हे ना काचेवरती ब्लर ब्लर लाईटी.
हो, छत्रपती शिवाजी महाराज.
हा यार मस्त आहे.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजचं पूर्ण मावळे आणि सगळं मस्त दाखवलंय. पाऊस आहे ना म्हणून दिसत नाही ते काचेवरती. गाडी लक्षात ठेवा बाई, नाहीतर सेम गाड्या असायच्या कुठल्या आपण बसायचो.
कुठली गाडी आहे?
सानवी हे सगळ्या इकडच्या मोरेश्वर, सिंधू कन्या, इकडे वेतोबा, वक्रतुंड, सगळ्या कोकणातल्या सगळ्या गाड्या ह्या रेग्युलर धावणाऱ्या गाड्या आहेत. हॉटेल पंचामृत, तिकडे काहीतरी खाऊया. हे खूप फेमस आहे मला वाटतं इकडे. खूप जण जेवायला बसतात इकडे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण मिळतं.
सगळं मिळत.
खूप गर्दी आहे इकडे आणि सगळं मिळतं. ऑर्डर पटापट घेतात. भरपूर लोक इकडे जेवतात. इकडे या साईडने येणारी मंडळी मला वाटतं इकडे जेवूनच निघत असतात. आपण कसं तिकडे आपल्या साईडला पेनला धाबे आहेत, तिकडे चहा प्यायला थांबतो फक्त. इकडची मंडळी जेवायला थांबतात तिकडे, कारण की लवकर निघतात ना. हे बघ ठरलेलं आहे यांचं काहीतरी इकडे.
ते गाडीवाल्यांचं ठरलेलं असेल.
बरेच आहेत पण इकडे. आम्ही आता ऑर्डर केलंय काहीतरी जेवण. ड्रायव्हर क्लीनरसाठी यांचे वेगळे त्यांचं असतं, म्हणजे ते लोक इथून फ्री असतं जेवण त्यांना.
हा.
दाल फ्राय, दाल फ्राय आणि राईस, दाल फ्राय भात, पापड, लोणचं. कोकणातून येणाऱ्या सगळ्या गाड्या ह्या प्रायव्हेट गाड्या आता गणपतीच्या टायमाला सगळ्या बुक असणार. संगमेश्वरच्या अगोदर आम्ही आता आहोत. आरवली जे आहे ना लोकेशन, नायशी फाटा काहीतरी, तिकडे आम्ही आता हे हॉटेल आहे तिथे थांबलो होतो. जेवलो आणि जाऊया आता, बसूया. गाडीत आमच्याकडून अजून आलेत तर नाही आहेत. इकडे पण अजून बाकीच्या गाड्या ते जरा बघूया ज्या कोकणात येतात. तुम्ही कुठल्या यातल्या गाडीने प्रवास करता नक्की सांगा कमेंट करून. एक सिंधू कन्या आहे, त्याच्या बाजूला नवलाई आहे. नवलाईची पण बरीच सर्व्हिस चांगली आहे, मी ऐकलंय. पुणे निगडी जातो वाटते ती. तिकडे औदुंबर छाया आहे, तिकडे तनिष्का आहे, त्यानंतर तिकडे अजून बऱ्याच आहेत. रत्नागिरी मुंबई गाडी पण आहे. तिकडे डॉल्फिन,
काय काय गा गाड्यांची नावं बघा.
पारिजात. हा, अरे हे यांचे पण एकदम यांची वेगळा, यांचा वेगळा माहोल आहे पूर्ण गाडीवाल्यांचा पण.
हा,
यांची म्हणजे क्लीनर, ड्रायव्हर यांचा वेगळा, हा वेगळा रुबाब तो असतो म्हणजे.
कोणाचं विजयालक्ष्मी, समर्थ कृपा.
हा रेग्युलर ते रस्त्याला पूर्ण म्हणतात ना, त्यांची ते युनिटी असते गाडीवाल्यांची, प्रत्येक तालुका वाईज किंवा असं जिल्हा वाईज.
हो,
आता इकडे एक आले वैलंकनी, इकडे नाकोडा.
सगळ्या डबल डेकर गाड्या आहेत हा.
अरे किती किती बस आहेत, म्हणजे जवळपास दहा दहा तास बारा बारा तास असा प्रवास करतात.
पण ह्या गाड्या मोठ्या आहेत सगळ्या डबल.
म्हणजे कोकणात हा अशा बसनी पण प्रवास करायची वेगळी मजा असते. म्हणजे रेल्वेचा फील वेगळा आहे, बसचा फील वेगळा आहे.
हो.
केबिन केवढी मोठी आहे बघा बसची, हे पाठी झोपायला, वरती झोपायला आणि कम्फर्टेबल प्रवास. केबिन खूपच मोठी आहे. त्यांना खाऊ घेतले मुलांसाठी. प्रज्ञूला ही बॅट हवी होती. अजून काय घेतलंय?
थोडा हे
काय काय घेतलंय? चला आमचं जेवण झालंय. रात्रीचे तो वाजलेत अकरा सव्वा अकरा व्हायला आलेत. आता जेवण झालं, थोडा वेळ अर्धा तास आम्ही बसू निवांत, कारण की बाहेर जास्त थांबलो नाही. पंधरा मिनिटात लगेच सगळेजण आले आणि निघायचं आता आम्हाला. आता इथला प्रवास पूर्ण पुढचा झोपून जाणार आहे. लगेच नाही झोपणार, थोडा एक तासाभराने झोपू आम्ही. ते त्यांना टाइमपास आणले ते वाटाण्याचे खारेवाले मस्त लागतात.
खरे आहेत, आहेत तरी खरे.
हम्म. हम्म. एकदम कडक असतात ते नाही, हे बरे वाटतात जरा. चिपळूण. चला पोहोचलो एकदा फायनल पनवेलमध्ये. बरोबर पाच वाजता गाडी आले. फायनली पोहोचलो आम्ही इकडे पाच वाजता. आता इकडे पनवेलला. पनवेलचा हा पूर्ण परिसर, ब्रिज, सामान टाकलाय, गाडी केली इकडून घरी जाऊया आता. आणि आता राहिलेली झोप पूर्ण करूया. पाच वाजलेत.
हाय.
प्रांजू प्रयत्न सध्या इकडे आहेत बघा. आणि छान चाललंय ना अभ्यास? कसं चाललाय?
हा
एकदम पद्धतशीर.
हा.
प्रज्ञो काय धमाल मजा मस्ती केली. आता तुला सगळं तिकडचं बघायला मिळणार. तुला खाऊ आणलाय मी, आणलाय खाऊ, लाडू आणलेत, लाडू.
तुम्ही
अजून बरं काय काय आणलंय.
गावावरून?
हा,
कुठल्या गावावर?
राजापूरवरून आपल्या गावी नव्हतो गेलो, ह्याला वाटलं आम्ही आमच्या गावी चाललोय.
हा.
लाडू आवडत ना तुला? तुला पण आवडतात ना? घरी पोचलेलो आहोत. घरी पोचल्यानंतर रेस्ट केला. आता उठल्यानंतर बाकीची काही कामं असतील ती असतील. तुम्हाला बॅक टू बॅक आपले हे राजापूरचे व्हिडिओज बघायला मिळतील. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बसचा प्रवास पण एक छान होता. म्हणजे पुढे जर खराब रस्ता आहे अगदी नागोठणे आणि जो वडखळ फाटा तिकडून पूर्ण, तर तिथे जराही जाणवलं नाही. आम्ही झोपलो होतो, पण ह्या बसने, ही कम्फर्टेबल बस असल्यामुळे आम्हाला ते एकदम काही जाणवलंच नाही, रस्ता जरी खराब असले तरी खड्डे वगैरे. पण रस्ता आपला जो आता मुंबई गोवा हायवे आहे तो पावसामुळे बऱ्याच ठिकाणी खराब झालेला आहे आणि ते दरवर्षाचंच आहे, म्हणजे दरवर्षी तसंच होतं. पावसामध्ये खराब होतात रस्ते आणि परत आपण त्यावरती बोलतो खराब आहेत खराब आहेत आणि ते काय होतच राहतं. त्याच्यामुळे रस्ते चांगले झाले पाहिजे आणि जिथे चांगले झाले तिथे खूप चांगले झाले, म्हणजे एकदम छान एकदम हायवे वाटतो तिथे काहीतरी. पण तुम्हाला हा प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपली राजापूरची ट्रिप कशी वाटली नक्की सांगा. पावसाळी ट्रिप दोन दिवसात आम्ही खूप साऱ्या ठिकाणचे अनुभव घेतलेले आहेत, ते पुढच्या वेळेस आपल्याला कामाला येतील. आणि पुढच्या वेळेस आम्ही जेव्हा कुठली नवीन ट्रिप करू तर तिकडचे पण तुम्हाला काय ना काहीतरी बघायला मिळतील. आता हे राजापूरच्या ट्रिपबद्दल आम्ही कसा एक ओव्हरऑल व्हिडिओ बनवू का, ज्याच्यामध्ये तुम्हाला माहितीशीर काहीतरी सांगू आणखी ओव्हरऑल सगळे एक सारांश, तर तुम्ही कमेंट करून सांगा, आम्ही त्याचा पण एक करू. म्हणजे तुम्हाला एक डिटेल इन्फॉर्मेशन मिळेल. म्हणजे ज्यांच्याकडे गाडी नाही, नुसतं असं पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास करून पण तुम्ही फिरू शकता, ते आम्ही गाईड करू शकतो त्या व्हिडिओमध्ये. ते पण आपण एक व्हिडिओ कदाचित बनवूया, तुमचे जर कमेंट्स आले तर. सो भेटू पुढच्या वेळी, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.